मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे वाईब्स विथ शरयू. आणि मी आज घेऊन आलेली आहे एक रेसिपी जिचं नाव आहे मेथीचे पराठे. मेथीचे पराठे हे काही नवीन नाही आहे, पण सॉफ्ट, खमंग आणि टिकाऊ मेथीचे पराठे कसे बनवायचे, काय साहित्य लागतं आणि प्रोसेस मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आत्ता मी मेथीचे पराठे बनवण्याचं कारण कारण एक तर माझ्या नवऱ्याला मेथीचे पराठे खूप आवडतात. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही निघालेलो आहे आत्ता ट्रिपला, त्यामुळे आत्ता मला बनवायचे होते आणि मग विचार केला बनवतच आहे तर व्हिडिओ पण शेअर करूया यूट्यूबवरती. ठीक आहे, तर मी आता तुम्हाला दाखवते मला काय काय साहित्य लागतं, किती वेळ लागतो, कसे टिकतात, किती दिवस टिकतात ते पण मी तुम्हाला सांगेन. आणि एकदम इझी आणि कमी सामानामध्ये कसं बनवायचं मी आता प्रोसेस सांगते. तोपर्यंत माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. एंडपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, चला आता मी रेसिपी बनवते आणि तुम्हाला दाखवते, शेअर करते. चला. तर आधी ना मिरची, जिरे, कसुरी मेथी, तीळ आणि कढीपत्ता मी आता मिक्सरमध्ये घालून ना बारीक करून घेते, त्याचं वाटण करून घेते. हे माझं वाटण तयार झालेलं आहे. सगळ्यात आधी धुवून घेतलेली मेथी चिरून घ्यायची, म्हणजे मेथी आधी धुवून घ्यायची, त्यानंतर अशी छान चिरून घ्यायची. ही मेथी एकदम फ्रेश आणि ताजी आहे, आम्ही आमच्या शेतातून आणलेली आहे. एकदम ताजी ताजी भाजी होती, कोवळी होती भाजी, त्यामुळे पराठेसुद्धा एकदम उत्तम बनणार आहेत. ही झालेली आहे माझी भाजी चिरून. आधी तर मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतली आणि आता छान चिरून घेतलेली आहे. तर आता आपण प्रोसेस स्टार्ट करूया. चला. ओके, तर मी आता स्टार्ट करते. सगळ्यात आधी आपण घेऊया मेथी. आपल्याला जितकं म्हणजे पाहिजे त्यानुसार तेवढंच क्वांटिटी घ्यायची. त्यानंतर मी घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ. ही पूर्ण वाटी भरून मी गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि त्याच्या कंपॅरिझनमध्ये एक अर्धी वाटी बेसनचं पीठ घ्यायचं.
थोडीशी हळद टाकायची. त्यानंतर मी घेतलेला आहे तीळ, लाल तिखट, कसुरी मेथी आणि जिरं. हे सगळं आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. पराठे असे मऊ आणि सॉफ्ट होण्यासाठी त्यामध्ये ना दही ॲड करायचं. एकदम उत्तम खुसखुशीत आणि मऊ होतात आणि टिकायला सुद्धा जास्त दिवस टिकतात. त्यानंतर मी ॲड करते हे जे मिक्सरला वाटून घेतलं होतं त्या गोष्टी मी ॲड करून घेते. ठीक आहे, आता ह्याला मस्तपैकी आपण चपातीची कणिक जशा प्रकारे मळतो ना तसं छान एकदम घट्ट असं मळून घ्यायचं. आपल्याला ना लागेल तसं पाणी ओतायचं. आपण चपातीची कणिक जशी घट्ट मळतो ना त्याप्रमाणे मळून घ्यायचं छान. यामध्ये ना तेल गरम करून ओतायचं, जेणेकरून पराठे एकदम मऊ आणि खुसखुशीत होतात आणि दोन चार दिवसापर्यंत सॉफ्ट राहतात. हे आता छान मळून झालेलं आहे. चपातीच्या पिठासारखं एकदम घट्ट तेल टाकून छान मळून घ्यायचं. थोड्या वेळासाठी आता याला आपण झाकून ठेवून देऊया. सगळ्यात आधी याचे आपण छान असे छोटे छोटे गोळे करून घेऊया. मीडियम साईजचे असे गोळे करून घ्यायचे. हे असे गोळे करून घ्यायचे. तर हे माझे गोळे बनवून झालेले आहेत. साधारणतः चपातीच्या गोळ्यापेक्षा थोडंसं कमी छोटे केले तरी पण चालतील. मी वरून थोडं पीठ लावलं आहे, कारण मला थोडंसं वाटलं की माझं पीठ मऊ झालं आहे, त्यामुळं मी वरतून अजून पीठ लावून त्यांना छान असं गोल केलेलं आहे. चपातीसारखंच ह्याला लहान किंवा मोठा आपल्याला जसं हवं आहे तसं लाटून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. हे अशा टाईपमध्ये लाटून घ्यायचं. लाट लाटताना ना थोडंसं पीठ लावून घ्यायचं, सेम आपण चपातीला जसं लावतो, आणि असं छान लाटून घ्यायचं.
छान असं तेल किंवा तूप लावून मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं. थोडंसं भाजल्यानंतर तूप लावलं तरी चालेल. गरम गरम पराठे आणि त्याच्यावर तूप मस्त लागतं. छान असं भाजून घ्यायचं हे दोन्ही साईडनी. याचा असं ना कलर चेंज होऊस तोपर्यंत थोडंसं ठेवायचं. गॅस मोठा करूनच भाजलेलं चांगलं. हे बघा, हे थोडंसं आता खरपूस टाईप झालेलं दिसतंय ना, तर दोन्ही साईडनी असं भाजून घ्यायचं. आणि हा झाला पराठा रेडी. तर हे तयार झालेले आहेत माझे मेथीचे पराठे. मी ॲक्च्युली साईजमध्ये छोटेच लाटते कारण ठेवायला बरं पडतं, प्रवासासाठी न्यायचं आहे, सो व्यवस्थित ठेवणं गरजेचं असतं. फोल्ड वगैरे करावं नाही लागत, त्यासाठी मी असंच ठेवते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडं मोठे गोळे घेऊन मोठ्या प्रमाणात लाटू शकता.
तर गाईज, हे माझे तयार झालेले आहेत मेथीचे पराठे. तुम्ही बघू शकताय किती छान दिसत आहेत, एकदम झटपट झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला मेथीचे पराठे आवडत असतील तर कमेंटमध्ये मला एस टाईप करा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक लाईक कमेंट शेअर पण नक्की करा. ओके, मेथीचे पराठे. भेटू आपण पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.